सुरुवातीला आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे, मागचा पुढचा पार्ट बघायचा आहे एकसारखा उंचीला आहे का, आणि मग नंतर शोल्डर जोडून घ्यायचे. तर पाठीमागचा गळा पान गळा आहे, तर इथे मी dori piping लावणार आहे. तर dori piping कशी करायची ते आपण बघणार आहोत आज. मस्त छान पानगळा आहे, तर dori piping लावणार आहे. तर सुरुवातीपासून मी दाखवणार आहे डोरी पायपिंगसाठी पट्ट्या कशा काढायच्या. तर त्याआधी बघायचं आहे, हे जर पुढे येत असेल शोल्डरच्या इथे कापड तर कट करायचं आहे, आणि जर अजून पण कट करून जर एकसारखं दिसत नसेल तर सरळ मग एक पट्टी लावायची, फुटपट्टी आपली, आणि त्याच्या पुढे जेवढं मार्जिन दिसेल कापड तेवढं आपल्याला व्यवस्थित सरळ करायचं आहे. म्हणजे की शोल्डरच्या इथे आपल्याला गळा सरळ रेषेत आला पाहिजे, तरच तुमचा गळा पडणार नाही, शोल्डर पडणार नाही. जर असे बाहेरून दिसत असेल पोक जरा आपल्या ब्लाऊजला तर 100% इथून शोल्डर उतरणार आहे, गळा लूज पडणार आहे. तर त्यासाठी आपल्याला शोल्डरच्या इथे गळा हा पुढच्या भागाला 4 बोट आणि पाठीमागच्या भागाला 4 बोट असा सरळ रेषेतच आला पाहिजे. मग पट्टी लावून बघायचं, चेक करायचं गळा सरळ आहे का, आणि जर नसेल तर जेवढा जास्त आहे तेवढा कट करून टाकायचा. त्यानंतर आपल्याला आता पायपिंगसाठी तिरकस पट्ट्या काढायच्या आहेत. तर अशी जर डिझाईन असेल तर आपल्याला जास्त प्रॉब्लेम येत नाही तिरकस पट्ट्या काढायला, पण जर प्लेन कापड असेल तर त्यावेळी आपल्याला एक अधिक चिन्ह काढून घ्यायचं खडूनी, आणि मग नंतर मधून तिरकी एक रेघ ओढून त्यावर कट मारायचा, आणि मग त्या कटच्या आजूबाजूला 1.5-1.5 इंच रुंदी देऊन आपल्याला कमीत कमी 1.5 इंचाची पट्टी रुंदीला ठेवायची आहे. अशी पट्टी आपल्याला जेवढ्या हव्यात पट्ट्या तेवढ्या कट करून घ्यायच्या आहेत. जेवढं आपल्याला कापड लागणार आहे, पट्ट्या लागणार आहेत, त्याच्यापेक्षा एखादी पट्टी एक्स्ट्राच कापायची, कारण आपण dori piping करणार आहोत, नंतर मध्येच कमी पडायला नको म्हणून. मग व्यवस्थित कटिंग झाल्यानंतर आपल्याला एक आडवी पट्टी आणि एक उभी पट्टी अशा पद्धतीने ठेवून तिरकस टीप मारून घ्यायची आहे. आणि मग नंतर जे एक्स्ट्रा मार्जिन राहिलेलं आहे आपलं पट्टीच्या पुढे ते कट करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने पायपिंगच्या पट्ट्या काढून तयार करून घ्यायचे एकच पट्टी. तिरकस जे टोकं बाहेर आलेली आहेत ती पण कट करायची, म्हणजे एका सरळ रेषेमध्ये पट्टी तयार होते आपली. यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोरी लावायची आहे. तर आपल्याला अगोदर हा दाब आहे तो व्यवस्थित बदलून ज्या त्या पद्धतीत, म्हणजे दोरी आपण या बाजूने लावणार आहे तर त्या साईडला करून घ्यायचं आहे दाब. हा मी हा मिशोवरून घेतलेला आहे. कमेंट्समध्ये विचारतात मला भरपूर की हा दाब कुठून घेतला, कुठे भेटतो, तर मी मिशोवरून मागवलेला आहे. त्यानंतर आपल्याला पट्टीचे हे जे जोड आलेले आहेत ते असे चपटे करून घ्यायचे आहेत नकानी, दोन्ही साईडला मार्जिन ढकलून. तर सगळे हे मार्जिन मी व्यवस्थित चपटे करून घेते, कारण इथे मग आपली दोरी आली की जाड होती, पायपिंग जाड होते आणि मग पायपिंगची कुठे जाड कुठे बारीक अशी साईज बदलते. नंतर मग एका साईडला आपल्याला दोरी लावून एक पाव इंच किंवा अर्धा इंच पट्टी दुमडून घ्यायचे आणि मग व्यवस्थित ती एका रेषेत दोरी पकडून आपल्याला बरोबर दोरीच्या इथून आपली सुई टोचली गेली पाहिजे, अशा पद्धतीने आपली ही टीप मारून घ्यायची आहे पूर्ण पट्टीला. पट्टी खेचायची नाही कापड आणि दोरी पण खेचायची नाही. तर पूर्ण टीप आपली अशी दोरीच्या शेजारून करून घेऊयात, टाकून घेऊयात आपण. तोपर्यंत तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनेलवर तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी दाबा, कारण आपल्या चॅनेलवर रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ येतात. Katori blouse cutting, princess cutting, 4 tucks blouse cutting, 1 tucks blouse cutting किंवा स्टिचिंग सर्व प्रकारच्या ब्लाऊजची, किंवा तुमचा जर मुंडा पडत असेल तर कटिंग कशी करायची, मुंड्याजवळ शोल्डर पडत असेल तर कटिंग कशी करायची, मुंड्याजवळ घोळ येतोय, काखेमध्ये घोळ येतोय, गळा पडतोय, पुढच्या गळ्यानी जर पुढच्या बाजूनी गळा उतरतोय, पुढच्या बाजूनी गळा शोल्डर उतरते, कटोरी चपटी होतीये, अशी भरपूर कारणं असतात, चुका होतात. तर त्यांच्यावर उपाय काय किंवा परफेक्ट कटिंग कशी करायची किंवा शोल्डर गळ्याप्रमाणे कशी कमी करून घ्यायची, हे इतर आपले जे क्वेरीज असतात किंवा समस्या असतात त्याच्यावर उपाय म्हणून हा आपला चॅनेल आहे. तर तुम्ही कोणताही तुमचा प्रश्न पडलेला असू द्या, माझ्या चॅनेलवर प्रत्येकाचं उत्तर भेटणार आहे तुम्हाला व्हिडिओमार्फत. तर कोणताही व्हिडिओ तुम्ही सर्च करा, तुम्हाला शोल्डर पडते काय, तुमची क्वेरीज सर्च करा, माझा व्हिडिओ तुमच्याजवळ येऊन जाईल. किंवा आपल्या चॅनलला सर्च करा, Gita Fashion हे चॅनलचं नाव आहे आपल्या, सर्च करा, अगदी सगळे व्हिडिओ तुमच्यासमोर येऊन बसतील, त्यातला तुम्हाला जो पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने आपली पूर्ण पायपिंगमध्ये दोरी घालून झालेली आहे. नंतर व्यवस्थित एका सरळ रेषेत करून घ्यायचे थोडीशी ताणून, आणि मग जर बाहेर कापड दिसतंय जरा क्रॉस वगैरे तर ते कट करून एका सरळ रेषेत पट्टी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी बाजू जी ओपन राहिली ती फोल्ड करून एक टीप मारून घ्यायची आहे कडेनी. पूर्ण पट्टीला अशी फोल्ड करून घ्यायची. आता ही अगोदर आत्ता घेतली तरी चालते, नंतर ब्लाऊजला लावल्यानंतर सुद्धा चालते, पण सर्वात सोपं आणि सोयीस्कर म्हणजे आत्ता हा फोल्ड करून टीप मारणं एकदम सोयीस्कर पडतं. नवीन शिकणाऱ्यांनी अशीच अगोदर फोल्ड करून घ्या टीप, कारण मग नंतर ब्लाऊजला जोडते वेळी काय होतं, ब्लाऊजवर पण लक्ष ठेवावं लागतं आणि मग पट्टीच्या फोल्डवर पण लक्ष ठेवावं लागतो. त्यासाठी सुरुवातीलाच फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे ते सोपी जाती नंतर पट्टी लावायला. आणि तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटणार आहेत. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं चॅनलला गरजेचं आहे, कारण रोज डेली व्हिडिओ येतो आपला. 12 ते 2 या वेळेत आपला व्हिडिओ रोजचा डेलीचा पडत असतो. कदाचित उशीर झाला तर 2पर्यंतच उशीर होतो, 2च्या पुढे आपला व्हिडिओ पडत नाही, पण शक्यतो 2च्या आत 1च्या आतच व्हिडिओ पडत असतो. तर अशा पद्धतीने आपली पूर्ण पट्टी तयार झालेली आहे पायपिंगची. आता ही ब्लाऊजला कशी लावायची ते मी दाखवते. तर ब्लाऊज उलटा ठेवायचा आहे, नंतर जी सुरुवात करणार आहोत आपण गळ्याला, त्याच्या पुढे पट्टीच्या टोकाचा जी दोरी आहे आपली ती कट करायची आणि जराशी कापडाच्या मधले पण कट करून टाकायचे, कारण आपल्याला इथे फोल्ड करावा लागत असतो पट्टीला. अशा पद्धतीने पुढे अर्धा इंचाचा फोल्ड करून खाली टाकून वरच्या साईडनी, म्हणजे ब्लाऊज पण सुलटा ठेवलेला आहे आणि पट्टीसुद्धा सुलटीच घ्यायची आहे आणि बरोबर खाली मार्जिन द्यायचं आहे. जे आपण 3 रेघांचं अर्धा इंचाचं जे गळ्याला टीपला मार्जिन घेणार आहोत त्याच मार्जिनवर आपल्याला पट्टी जोडत जायची आहे. तर मी जे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अशाच पद्धतीने तुम्ही पट्टी जोडत जायचे. अंदाजे जर तुम्हाला एकसारखं मार्जिन घेता येत नसेल ब्लाऊजचं तर तुम्ही खडूनी मार्जिन करून घ्या अगोदर आणि मग त्या खडूच्या लाईनवरून बरोबर ही टीप टाकत जा, म्हणजे व्यवस्थित तुमची पायपिंगची पट्टी बसली जाईल. पूर्ण गळ्याला खडूचा गोलाकारमध्ये मार्किंग करून घ्या. जो पण तुमचा गळ्याचा आकार असेल त्या आकारामध्ये पट्टी वळवत आपल्याला ही पट्टी अशी पूर्ण जॉईन करून घ्यायची आहे. आता हा माझा पानगळा आहे, तर अशा पद्धतीने मी इथे शेवटी जो पानाच्या इथे टोक आलेला असतो ते व्यवस्थित मी फिनिशिंगमध्ये तिथे एक प्लेट चून टाकून मी व्यवस्थित तो आकार दिलेला आहे पानाच्या शेंड्याचा. आणि तुम्ही सुद्धा कोणताही आकार असू दे, मटका गळा असू दे, पंचकोनी गळा असू दे, dori piping ही करता आली पाहिजे. यासाठी एक तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे मी. नेक्स्ट टाइम तुम्हाला दुसऱ्या आकाराच्या गळ्यावर dori piping करून दाखवेन.
तर या पद्धतीने आपली अगदी समप्रमाणात व्यवस्थित सगळीकडून आपल्याला ही पायपिंग जोडली गेलेली आहे. आता एंडिंगला पण काय करायचं आहे बघा, अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा पट्टी ठेवून कट करून घ्यायची आहे. अर्धा इंचच ठेवायची पुढे आणि मग तिथे जे पुढं टोक आलेलं आहे तिथून जर अशी दोरी अशी खेचून घ्यायची थोडीशी, एक अर्धा इंचाला एक रेघ कमी किंवा अर्धा इंच दोरी पुढची टोकामधली कट करून टाकायची, कारण आपल्याला हा फोल्ड खालच्या दिशेने घालवायचा आहे. मग फोल्ड करताना दोरी असल्यामुळे व्यवस्थित फोल्ड होत नाही पट्टीला, म्हणून पुढच्या टोकाची अर्धा इंच दोरी बाहेर काढून कट करून टाकायची आणि अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचा पट्टीचा व्यवस्थित आणि टीप जॉईन करून टाकायची, लॉक करून टाकायची. त्यानंतर आता आपल्याला बरोबर दोरीच्या इथून पूर्ण पट्टी ही आतमध्ये अशी फोल्ड करायची आहे. मी दाखवते आता, हे बघा, या पद्धतीने पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि दोरी ही बाहेरच्या साईडला आली पाहिजे गळ्याच्या शेजारी. आणि मग आतून एक आपल्याला व्यवस्थित जी दाब टीप टाकत असतो आपण त्या पद्धतीने ही टीप टाकून घ्यायची आणि जसा गळ्याचा आकार आहे तसा त्या दिशेने आपल्याला गळा दुसऱ्या हाताने पाठीमागून फिरवत घ्यायचा आहे. बघा, दुसऱ्या हाताने मी गोल आकारात गळा फिरवून घेत आहे. आता इथे अजिबात न खेचता व्यवस्थित टीप टाकून घ्यायचे. एका पायाचं अंतर ठेवायचं आहे आता दोरीमध्ये आणि या टीपमध्ये, म्हणजे दाबाचा एक पाय जो आपला इथे दाब लावलेला आहे फूट आपला, त्याचा एक पाय बरोबर मध्ये ठेवून तशा अंतरावर एकसारखी अंतराची टीप तयार होते आपली. अशा पद्धतीने व्यवस्थित बाहेर दोरी खेचून घेऊन आपल्याला dori piping फिटिंग करून घ्यायची आहे आता. मग इथे तुम्ही हात शिलाईसुद्धा करू शकता, पण एवढी झंझट करण्यापेक्षा टीपसुद्धा टाकू शकतो आपण, म्हणून मी टीप घालूनच घेत आहे. एकदम छान आणि फिनिशिंगमध्ये पानगळा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल नक्की तुम्हाला तर तुम्ही लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. बघा, आपल्या गावाकडच्या मित्रमैत्रिणींना आपल्याला dori piping करायला जरा जमत नाही, त्रासदायक वाटतं किंवा आपल्या क्लासेसमध्ये शिकवत नाही, तर तुम्हाला अगदी फ्रीमध्ये इथे बघायला भेटते. अजून तुम्ही माझ्यापेक्षा फिनिशिंगमध्ये छान dori piping करू शकाल याची मी खात्री बाळगते. खूप छान आणि मस्त फिटिंग आलेली आहे पायपिंगची, अजिबात कुठेही पायपिंग उचलत नाही किंवा हा गळा एकदम परफेक्ट बसणार आहे. बघा, पान गळ्याचा आकार किती परफेक्ट आलेला आहे, कुठेही आकार चुकलेला नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.